आदरणीय बाबासाहेब, आमचे देशमुख साहेब, महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे आमचे अध्यक्ष आणि माझ्या जमलेल्या सर्व बांधवांनो, भगिनींनो, नाशिक महानगरपालिका हातात आली, मला खऱ्या अर्थाने आता ही सगळी उद्घाटन होत असताना समाधान वाटतंय. हे काही व्यासपीठ काही राजकारण आणण्याचं नाही, परंतु इतर सगळ्या शहरांमध्ये भूमिपूजन चालू आहेत, तिथे आपल्या शहरामध्ये उद्घाटनं चालू आहेत. आज माननीय बाळासाहेबांच्या नावाने हे स्मारक इथे आज आपण उभं केलेलं आहे. ज्यावेळेला मी ही कल्पना <clears throat> बाबासाहेबांना सांगितली, म्हटलं बाबासाहेब असं असं आहे आणि आपल्या संस्थेकडे असलेली जी सर्व शस्त्र आहेत तर त्याचं एक प्रदर्शन आपण कायमस्वरूपी एका ठिकाणी मांडावं अशी माझी इच्छा आहे आणि तेही बाळासाहेबांच्या नावाने आपण एक वास्तू उभी करतो आहोत तिथे हे मांडावं अशी इच्छा आहे. क्षणाचाही विलंब न लावता बाबासाहेब बोलले नक्की ताबडतोब करू. आणि मग ती कशी मांडायची, काय मांडायची हे सगळं करता करता <clears throat> मग हे करणार कोण? आणि मग एके दिवशी मी आमचे जीव्हीकेचे संजय रेड्डी, ज्यांनी मुंबईचा विमानतळ ज्यांनी बांधलेला आहे, आपण खरंच काहीतरी काय असाच बघता येतो का विमानतळ? नाही, म्हणजे तिकीट काढल्याशिवाय विमानाने जायचं असेल तरच. मी मध्ये बाबासाहेबांना सांगितलं, म्हटलं बाबासाहेब म्हटलं आपण विदाऊट तिकीट एकदा बघायला जाऊ. अप्रतिम, म्हणजे असा विमानतळ मी जगात पाहिलं नाही. <clears throat> म्हणजे आपल्या मुंबईच्या विमानतळाला जगातला एक नंबरचा विमानतळाचा प्राइज देखील मिळालेला आहे. देशातल्या विविध ठिकाणच्या गोष्टी त्यांनी त्या तिथे विमानतळावरती आणल्यात आणि त्या मांडल्या आहेत. खरंच पाहण्यासारखी गोष्ट आहे. कोणी गेले असेल, त्यांनी पाहिलं असेल तर मी काय म्हणतो याची कल्पना असेल. आणि मी ज्यावेळेला संजय रेड्डीनं सांगितलं की म्हटलं असं असं करायचंय, आमचे म्हटलं बाबासाहेब पुरंदरे म्हटलं अशा प्रकारची शस्त्र देणार आहेत, जुनी काही शस्त्र आहेत ती सगळी, आणि बाळासाहेबांच्या नावाने मला हे स्मारक करायचंय. ते बोलले लगेच करायचं म्हणे.
मी या बाबतीत मला खरंच भाग्यवान समजतो की मी ज्यांच्या ज्यांच्याकडे मी नाशिकसाठी म्हणून मी गेलो एखाद्या प्रोजेक्ट संदर्भात, त्यांनी मला एका क्षणाचाही विलंब न होता तयारीला लागा म्हणून सांगितलेलं आहे. <clears throat> मग ते आमचे संजय रेड्डी असतील, नाहीतर आमचे रतन टाटा असतील, नाहीतर मुकेश अंबानी असतील, नाहीतर आमचे एल एन टीचे आमचे एम नाईक असतील, आनंद महिंद्रा असतील, किंवा आमचे बी जी शिर्के कंपनीचे आमचे अजय शिर्के, विजय शिर्के ते असतील, कोणी नाही म्हटलं नाही. अशा प्रकारचा एखाद्या उद्योग व्यवसाय करणाऱ्या एका व्यक्तीने एखाद्या शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती कामं केले, हे नाशिक हे पहिलं शहर आहे. <clears throat> मी काय प्रचाराचं भाषण करायला बसलेलो नाही इथे, पण हे आपल्या सर्वांना समजावं की ही अशी माणसं अशी कुठे जात नाहीत, कुठची अशी आजपर्यंत त्यांनी कामं केलेली नाहीत. आपल्या प्रेमाखातर या सगळे सगळी लोक इथे आली आणि मनापासून ह्यांनी कामं केली, मनापासून ह्यांनी पैसे देऊन ह्या सगळ्या गोष्टी. आता इथे आमचे देशमुख साहेब इथे बसलेले आहेत, रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी हे सगळं उभं केलं. बाबासाहेबांच्या उत्साहाबद्दल तर काय बोलायलाच नको. त्या दिवशी असाच काही चर्चा करण्यासाठी मला फोन आले, बाबासाहेबांना तुमच्याशी तुम्हाला तुम्हाला भेटायचंय. म्हटलं बरं, काहीतरी माझी काहीतरी गडबड होती एक दोन दिवसाची. दोन दिवसांनी मला फोन आला, बाबासाहेब पुण्याहून निघाले मुंबईला यायला, घरी आले, आम्ही बोललो, चर्चा झाली, बाबासाहेब पुण्याला गेले. वय वर्ष पंच्याण्णव, हे आपण तरी करू का हो? दुसऱ्या दिवशी हे सर्व सगळं सर्व साहित्य घेऊन बाबासाहेब त्या लॉरीच्या त्या ट्रकच्या मागे गाडी घेऊन नाशकात पोचले. गेले चार दिवस नाशकात आहेत त्याच. आणि एकच चालू होतं की नाही, ते माझ्या नजरेसमोर ती लागली पाहिजेत, ती तशी या तशी लागली पाहिजेत, मी जसा विचार केलाय तशीच ती शस्त्र लागली गेली पाहिजेत. या वयामध्ये कोणत्याही गोळ्या न घेता, आपल्याकडे जाहिराती करतात नाही का, उत्साहवर्धक वगैरे अशा गोळ्या असतात नाही का त्या, हे घेतल्यावर तुमचा उत्साह द्विगुणित होतो, दोनदा वाढतो, तीनदा वाढतो वगैरे अशा काही गोष्टी असतात. काही नाही, आपल्या सगळ्यांना लाज वाटावी अशी ती व्यक्ती म्हणजे त्यांनी काय काय प्रकारचा उत्साह. म्हणजे आपण आता सध्या खुर्चीत बसलोय, कोणी बोलवलं काय रे काय आलो. मी अनेकदा बघितले बाबासाहेब असे पटकन खुर्चीतनं उठतात. हे हे काय साधं सरळ सोपं काम नाहीये.
आणि तो जो उत्साह आहे तो उत्साह नुसता उत्साह असाच बागडणारा उत्साह नाहीये, तो शिवछत्रपतींच्या प्रेमातनं आलेला उत्साह आहे, आदरातनं आलेला उत्साह आहे तो, आणि त्यातनं हे सगळं घडलेलं आहे. मी अनेकदा बाबासाहेबांची मी व्याख्यानं ऐकलेली आहेत, दुसऱ्यांदा ऐकलं, तिसऱ्यांदा ऐकली, दुसऱ्या ठिकाणी ऐकलं, इकडचं तिकडे होत नाही कुठे. आणि त्या आदराने आज हे सगळ्या महाराजांच्या महाराजांवरती असलेल्या श्रद्धेतनं, कारण मी एकदाच विचार केला होता, म्हटलं बाळासाहेबांचं जर स्मारक करायचं असेल, माझा तर पुतळ्यांवरती माझा विश्वास नाही, इतके पुतळे होतात, इतके पुतळे होतात, अजून एक पुतळा करायचं चाललंय, पण त्याच्यासाठी पैसेच नाहीयेत. पण बाळासाहेबांचं जर स्मारक करायचं असेल, त्यांच्या नावाचं स्मारक करायचं असेल, तर तिथे हत्यारच असली पाहिजेत. हे माझं पहिल्यापासून मनामध्ये होतं. आणि शिवछत्रपतींशी संबंधित असलेल्याच गोष्टी तिथे असल्या पाहिजेत, आल्या पाहिजेत. आणि त्याला मला हे सगळी गोष्ट करताना बाबासाहेबांचा आशीर्वाद लाभला, हीच मला असं वाटतं ही मोठी गोष्ट मला लाभली. त्यातनं हे सगळं घडू शकलं, होऊ शकलं. आज अनेक लोक त्यांच्याबरोबर आहेत. आमचे संजय दापके, तुम्ही अजून कोणी आतमध्ये गेलेलं नाही, पाहिलेलं नसेल, आता हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण सगळेजण बघाल आतमध्ये. संजय कुठे गेले? हा, ते हातवर करून येतात तेच. या या पुढे या या. त्या दिवशी बोटॅनिकल गार्डन मध्ये जे काही सगळा शो केला तो हे संजय दापके. आणि आज इथे देखील आपण ज्यावेळेला हे शस्त्र संग्रहालय बघाल आणि त्याचा ज्यावेळेला शेवट होईल, तो शेवट करताना जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेला स्वतः महाराज हे तुमच्याशी बोलताना दिसतील. ही सगळी करामत करणारे आमचे संजय दापके हे आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. मी पुन्हा एकदा बाबासाहेब, आपण आपल्यामुळे ही गोष्ट घडू शकली, होऊ शकली, म्हणून मी आपला कायम ऋणी राहणार आहे. ही शस्त्र आपली आहेत, आपलीच राहणार आहेत. त्याच्यामुळे हे फक्त दिलंय, हे केलंय, हे सगळं नाशिककरांसाठी केलंय. हा संपूर्ण परिसर हा आपण योग्य रीतीने सांभाळाल अशीच फक्त एक आशा अपेक्षा बाळगतो. देशमुख साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो. महापौर, उपमहापौर आणि आमचे सर्वच सगळे स्थायी समितीचे आमचे सगळे अध्यक्ष आणि माझ्या माझे सगळे नगरसेवक, इतर सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, या सगळ्यांचे देखील मी आभार मानतो, आयुक्तांचे आभार मानतो. आणि खास करून आज या संपूर्ण दालनामध्ये तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल तिथे महाराजांची एक पहिल्या गोष्ट सांगतो. आता हे आचारसंहिता वगैरे हे जे लफडं आहे ना, त्याच्यामुळे हे आता उद्घाटन करायला लागतंय मला.
कारण अजून बऱ्याच गोष्टी आतमध्ये यायच्या आहेत, बरीच पेंटिंग्स आतमध्ये यायची आहेत, बऱ्याच गोष्टी आतमध्ये यायच्या आहेत, बाहेर पण अनेक गोष्टी व्हायच्या आहेत. तिथे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातली आपण आपण बनवून घेतलेली बाबासाहेबांकडनं विचारपूस करून आणि आपले देशमुख साहेब या सगळ्या गोष्टीच्या मागे होते आणि ते करणारे आपले वासुदेव कामत हे चित्रकार, एक श्रेष्ठ ज्येष्ठ चित्रकार आपले, ते मला कल्पना नाही ते पंच पंचवीस काय तारखेला वगैरे परदेशी जाणार होते, ते आलेत की नाही मला अजून कल्पना नाहीये, कारण आल्याचा त्यांचा मला फोन आला नाही, त्याच्यामुळे कदाचित ते परदेशातनं आले नसावेत. परंतु ती चित्र पाहिल्यानंतर ज्यांनी ज्यांनी शिवचरित्र वाचलेले त्यांच्या डोळ्यासमोर तो प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही. इतकी अप्रतिम चित्र त्यांनी केलेली आहेत. अजूनही पुढची चित्र व्हायची आहेत, चालू आहेत, ती देखील चित्र ते होणार आहेत. त्यामुळे मी वासुदेव कामत यांचे देखील मी या क्षणी मी आभार मानतो आपणा सर्वांचे. आपण सर्वजण या सगळ्या गोष्टी नीट ठेवाल हीच एक अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. यानंतर लगेचच शिवशाहीर बाबासाहेबांना मी विनंती करेल की त्यांचे त्यांनी मार्गदर्शनपर संवाद आमच्याशी साधावा.